हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
कशा आहेत तुम्ही?
मस्त, मस्त. तुम्ही कशा आहात ताई?
हो, छान.
<chuckles> अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हं. हो, अनुभव शेअर करायचा आहे.
हां, हां, हां.
अनुभव शेअर म्हणजे महाराजांची सेवा म्हणजे माझ्या घरासमोरच महाराजांचं केंद्र आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे सेवा खूप करून घेतात छान. जशी जमेल तशी.
अरे वाह!
हां.
अरे वाह!
दरवाजा उघडला की दिसते, पण जाणं काही होत नाही जास्त.
अच्छा, अच्छा. हां, हां.
असं थोडंसं 5 मिनिट लागते. 5व्या 7व्या मिनिटाला महाराजाजवळ.
हां, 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 हां.
हं. अनुभव शेअर म्हणजे असं आता मागे नवनाथ पारायण ते भरपूर छान करून घेतले श्री गुरुचरित्राचं.
हां, हां.
हां, आता ते खरंच खूप ताकद आहे ताई त्याच्यामध्ये.
अरे वाह! अरे वाह! हो, ते तर आहेच ताई.
हो. हां, आणि कसं श्री गजानन महाराजाचं शेगाव आहे ना, आपल्याला तर पहिलं त्यांचीच भक्ती होती ना पहिल्यापासून महाराष्ट्रामध्ये.
हो. हो, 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 हो.
हां, मग नवनाथ पारायण होतं मग माझं चालू आणि मग सगळ्यांची इच्छा झाली घरच्यांची की दर्शनाला जायचं शेगावला.
हां. अच्छा. हां, हां.
मग मला काही म्हणलं तर पारायण चालू आहे कसं करा. मग मी विचारलं योगेश दादाला, जाऊ का?
हां.
दादा म्हणले माफी मागून घ्या आणि जाऊन या, कारण खूप लांब जावं लागते.
हां.
हां, आणि मग घरचा डबा वगैरे घेतला.
बरोबर आहे.
ताई तिथं दर्शन झालं, सगळं झालं छान.
हं.
आणि एक असं कुत्रं असं जसं काही म्हणजे एवढं बाहुली एखादी इतकी सुंदर नाही, इतकं सुंदर एक कुत्रं भेटलं.
हां, हां. अरे वाह! हं.
दर्शन झालं कीच हो. आणि आता खूप रश आहे, दुकानदारी वाढल्यामुळं खूप रश होती तिथं आणि सुट्ट्यामध्ये होत्या.
हां, हां.
मग इतकं छान कुत्रं माझ्या मिस्टरांना आणि मुलीला भेटलं म्हणजे असं. आणि त्यांनी अक्षरशः तिच्या डोळ्यात जसे काही हिरे लावले ताई.
अरे वाह! वाह!
हो, अलौकिक तेज म्हणजे माझे मिस्टर शब्दशः म्हणले आता शब्दच नाही इतकं अलौकिक आहे. कुत्र्या अक्षरशः इतकं सुंदर आणि एवढं स्वच्छ आणि साधं कुत्रं होतं, असं काही पाळलेलं नव्हतं, काही नव्हतं.
अरे वाह!
आणि माझ्या मनात चुकून आलं की अहो कशाच तरी पाळलेलं असं.
हां, हां, हां.
त्याने अक्षरशः असे हात दोन्ही हात करून असा आशीर्वाद दिला आणि डोळ्यात डोळे पाहिले.
बापरे!
जसं काही ते ताई एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला शोधते.
ओह!
आपल्याला. हो.
बापरे!
हो. आणि खूप छान वाटलं म्हणजे मी म्हणलं त्यांनी म्हणले म्हणजे एक प्रकारचा खूप मोठा अनुभव झाला हा. एवढं छान त्यांनी दर्शन दिलं खूपच.
हो, हो. खरं आहे.
आणि गुरु हं.
किती छान ना? किती छान अनुभव म्हटलं ताई.
किती छान हो. आणि शेगावला तर खूप छान आहे ताई, म्हणजे खरंच खूप सेवा छान आहे तिथं गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये.
हो, हो.
या कधी आलात तर माहोर पण जवळ आहे तिथून.
खरं आहे, खरं. नक्की, नक्की ताई. <chuckles>
हो. माहोरला तसं राहायची वगैरे व्यवस्था नाही तशी, पण दर्शन दत्तगुरूचं जन्मस्थान वगैरे असल्यामुळं थोडंसं जातात लोक भाविक.
हं. हां, हां. बरोबर.
हां. आणि तुमच्यामुळं ताई खरंच अगदी गरजू गरजवंत बाया मुली कोणी पण म्हणजे ज्यांचे संसार खूप छान महाराजांनी निवड केली बरं, असंच नाही कोणाचं करत.
हो, हो. <chuckles>
खरंच. आणि स्वामींची आहेत दुःख असतात घरामध्ये, याच्यामध्ये सगळ्यांचे प्रॉब्लेम.
<chuckles> बरोबर आहे. होय.
हां. पण स्वामी खरंच आणि पारायणामध्ये ताई मी सगळ्यांना सेवेकऱ्यांना ताई दादांना सांगू शकते, खरंच खूप ताकद आहे पारायणामध्ये.
बरोबर आहे. हां. हो, ताकद आहेच. खरं आहे.
ते जे करतो ना ताई आपण तेव्हा आता माझ्याकडून एवढे वर्ष म्हणजे करीन, करीन या 6 महिन्यामध्ये एवढे पारायण त्यांनी करून घेतले की माझं मलाच मी लिहून पण ठेवले नाहीत.
हां. हां. ओह!
हो.
बापरे!
अक्षरशः मला त्रास व्हायला डोळ्याचा वगैरे.
हां.
पण म्हणलं आता तुमच्याच याच्यावर आणि तेव्हा जे करतो ना ताई आपण, तेव्हा आपण त्यांना फक्त विनंती करायची, नारळ ठेवायचे.
हां, हां.
ते खरंच सुरक्षा कवचच असते.
हां.
8 दिवस त्यांची जबाबदारी असते, आपल्याला काहीच होऊ देत नाहीत ते.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हो. ते मी अनुभवलं, कारण आपल्याला 3ला म्हणलं 3ला नाही, 3ला जाग येते तर कशा तरी रूपात ते येतातच. लाईट तरी चमकतो, खडकन पडल तरी काहीतरी असं म्हणजे तेव्हा जाग येते आपल्याला की महाराज खरंच उठवतात खूप.
हो, हो. हो, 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 हो. खरं आहे. खरं आहे.
हो. आणि बाकी मग तुमचं तर कार्य खूप महान आहे ताई. स्वामींनी खरंच योग्य व्यक्तीची निवड करून घेतली.
हं. <chuckles>
आणि अजितदादाचे पण थोडासा अनुभव म्हणजे असा आला की मला फक्त त्यांचं काय म्हणले मला ऐकायला नाही आलं आणि मी विसरले हो ताई.
हां. अच्छा, हां.
हां, फक्त 2 जे सांगितले होते चालीसा आणि 1-2 दुसरं काहीतरी सांगितलं महादेवाचं, ते तेवढे आठवले बघा, तेवढे चालू आहेत माझे करणं.
हां. अच्छा, हां.
हां, पण हो.
जेवढं जमतं तेवढं करू शकता ना ताई.
आणि ताई फक्त आता प्लीज एवढं वाटतं की परत एकदा कॉल केला तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट व्हावं मला, म्हणजे मुलीच्या शिक्षणासाठी गरज आहे मला त्यांच्याशी सेवा घ्यायची.
हां, करा ना ताई मग तुम्ही करा, करा त्यांना.
हां. हो, पण ते कॉलच उचलत नाहीये तर कारण त्यांनाही बिझी असतात. आणि दादांची पण एवढ्या कमी वयात खूप त्यांची काहीतरी आई वडिलांची पुण्याई असणार आहे.
हो, हो. खरं आहे.
हां, हो. आणि त्यांची खरंच येतात बरं, त्यांचं काहीतरी आहेच. दादा केंजळे दादा, सगळे प्रदीप दादा आणि अजित दादा खरंच खूप छान, म्हणजे गरज आहे समाजाला, गरज आहे खरंच.
हां. <chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांच्यासाठी शब्द तर अपुरेच आहेत आपले.
हो. <chuckles>
हो. आणि त्यातलं तुम्ही एवढं सर्व्हिस करून करता, मी पाहते ना, खूप छान आहे.
<chuckles>
कारण सगळ्यांना मदत करता, ते पण म्हणजे समाजसेवा पण आहे, ही तर आहेच आहे स्वामीची सेवा, पण समाजसेवाही करता.
हो.
आणि बोलणं म्हणजे अगदी तुमचं की बरोबर जिथल्या तिथे <chuckles> सगळं.
<chuckles> <chuckles> तुम्ही पण छान बोलताय ताई.
कोणी दुःखात असलं तर किती, आता कोणाचे मुलगा वारला, कोणाचं वारलं, तिथं तेव्हा सुद्धा सांभाळून किती त्याला काय समोरचा शब्द परत कंटिन्यू करायचा.
<laughs> <laughs> स्वामीच शक्ती देतात.
<chuckles> ते स्वामी शक्ती, हा तेच अशीच निवड नाही केली ताई तुमची खरंच.
बरं. <chuckles>
तुमच्या आई वडिलांची फार आजी आजोबांची पुण्याई असणार आहे.
<chuckles>
खरंच आहे ती पूर्वापार पुण्याई आहे, तेव्हाच तुमची निवड झाली.
हं.
मी म्हणजे म्हणाले ना महाराजांना आता समजा वाटलं की समजा महाराज मला आता असं हे पाहिजेत, तर ते हळूहळू हळूहळू आपल्याकडून सेवा करून घेतात आणि हळूहळू इच्छा पूर्ण होतात ताई.
जाऊ दे. हां. हां. अगदी, अगदी.
हां हां, त्रास होतो सुरुवातीला, ते खरं आहे.
खरं आहे, खरं आहे. बरोबर.
पण थोडंसं का आपण पेशन्स ठेवला ना, काही गोष्टी हळूहळू निवळून जातात ते गढूळ पाण्यासारख्या.
हो, हो. खरं आहे.
हो.
आणि स्वामी शक्ती आहेच, दत्तशक्ती पण आहे. आणि दादांना तर सगळ्या दादांना तुम्हालाही खूप मनापासून धन्यवाद सगळ्यांना स्वामी सेवकातर्फे मी मानते.
बरोबर आहे. <laughs> आई गं! मी शेअर करते हां ताई.
हो. हो ताई, चालते. धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.